काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. नऊ रात नऊ दिनी उत्सव तव साजिरा, महापूजा प्रातःकाली करती बघा आरतीला. नऊ रात नऊ दिनी उत्सव तव साजिरा, महापूजा प्रातःकाली करती बघा आरतीला. उदो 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 अंबेचा उदो उदो बोला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. माहुरगडवासिनी आली पहा रेणुका, तुळजापुरवासिनी पार्वती ही अंबिका. माहुरगडवासिनी आली पहा रेणुका, तुळजापुरवासिनी पार्वती ही अंबिका. दुर्गा कमलाक्षी आल्या उदो उदो बोला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. आली ललिता गौरी जागराशी आजिया, कोल्हापूरवासिनी महालक्ष्मीया. आली ललिता गौरी जागराशी आजिया, कोल्हापूरवासिनी महालक्ष्मीया. सप्तशृंगी अंबिकेचा उदो उदो बोला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. महिषासुरमर्दिनी रूप देखणे किती, भाळी शोभे मळवटही दाग दागिने अति. महिषासुरमर्दिनी रूप देखणे किती, भाळी शोभे मळवटही दाग दागिने अति. उदो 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 अंबेचा उदो उदो बोला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला.